खंय जातस? जबर.
तर कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत ना? तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता जातो जरा बरे व्हाळावरती. रात्रीचा आपला ट्रॅप कसा लावतो तसं आपल्याला फक्त आज ट्रॅप नाही लावायचा आहे. आतडे आहेत ना ते एका जागेवर असा दगडीचा गोळा करायचा आहे आणि लावायचे आहेत. गुरु गुरु विसरला काय? गुरु गुरु च्या मारी मला विसरला गुरु. मारू मारू का बोच्यावर? काय गाडी मी गेलो तेव्हा आली, म्हणजे बापेरात आली, बापेरा गाडी. अरे पण ती जाऊन परत येते बाबा. चल. हा हा कुठे गेला? मातीला कुठं आहे? चल. हा काय तर ह्याच्यात आपल्या कपड्यात बांधून ठेवायचे आणि पूर्ण डग दगडीचा ढिगारा करायचा आहे. म्हणजे असं करायचं की कुर्लीला आतमध्ये जायला नाही भेटलं पाहिजे, फक्त वासामध्ये त्या ढिगाऱ्यामध्ये आली पाहिजे बस. आणि नंतर मग तो ढिगारा आपण काढायचा आणि त्या ढिगाऱ्यातून कुर्ल्या पकडायचा आणि घेऊन यायचं रात्री. कारण सकाळचा प्लॅनिंग आपला वेगळा आहे, तर रात्रीचा प्लॅनिंग करायचा. चला, बारीक ह्या दगड्या आहेत ना, ती दगड, ही ही दगड, ही ती दगड, बारीक दगड्या असं घ्यायच्या आणि आपल्याला आहे ना इथे या चौकोनात लावायचे. अरे अरे पडायला जरा बुलबुली नाही दगड्या, पण त्या आपल्यासारख्यांना बरोबर इथं चालता. इथं मध्ये आपला गोल करायचा दगड्यांचा आणि त्याच्यामध्ये ते ठेवायचं आहे. आणि आपला भरपूर मोठ्या दगड्याला म्हणजे जास्त लावायचं की जेणेकरून कुर्ली पटकन जाऊन खाऊन बाहेर नाही आली पाहिजे, म्हणजे जरा जास्त वेळ फिरत राहिली पाहिजे, या आजूबाजूला राहिली पाहिजे. आणि इकडं मस्त बघा साईडून आहे ना एकदम मस्त कप कप्प आहेत, खपे आहेत. आणि जर जेमतेम वास गेला तर इकडनं पण कुर्ली येऊन इकडं कुठेतरी थांबू शकते, एवढी शक्यता आहे. आणि इकडं मस्त पकडण्यासाठी पण चान्स मस्त आहे. तर चला बघूया काय रात्री होईल ते. आणि आधी दगडी लावून घेऊया, मग दाखवतो तुम्हाला कुठं काय काय ठेवायचं ते. चला, असा ढिगारा केलाय आणि त्या मधोमध आहे ना ती जी आतडं होती ना ती ठेवलेत, म्हणजे ते कपड्यात बांधून ठेवलेत. आणि आता आपण संध्याकाळी ना लवकर यायचं, सहा आता वाजले पाच ना, आठ वाजेपर्यंत यायचं. कुठेतरी जवळपास किंवा या दगडीच्या दगडींमध्ये कुर्ल्या असतील त्या पकडायच्या आणि घरी घेऊन जायच्या. तर चला, अशा आपल्याला अजून दोन करायची खाली आणि आपल्याच पर्याला करायचं. कारण आता मी आलो होतो ना कुर्ली पकडायला तर त्या मोठ्या पर्याला पाणी पण भरपूर आहे आणि काय भेटत पण नव्हते कुर्ली. एकच कुर्ली भेटली मोठ्या पर्याला, पण बाकी सर्व कुर्ले इकडे भेटले आपल्या पर्याला. तर चला, जाऊया खाली. मित्रांनो व्हॅली आहे ना ही व्हॅली, <laughs> तिकडे कुठं असं डबकं नाही, इथं डबकं आहे, ते वरती एक तिथं होतं. आणि आता आपल्या ना त्या खड्ड्यात ठेक ठेवण्यापेक्षा आहे ना ह्या खड्ड्यात इथं करूया आपण, कारण काय माहिती आहे तिथे भिजायला पण रात्री आणि इथं काय एवढं भिजायला नाही होणार आणि लगेच कुर्ली दिसेल आणि तिथे दिसणार नाही, ब्लर होईल. कारण तिथं पण वरती झोत होता, इथं झोत नाही आहे, तरी पण तिथे खाली डुबायला लागेल. त्याच्यापेक्षा इथे गेलं ना तिकडली कुर्ली इथे येणार, इथून काय एवढं अंतर काय कमी नाही, जास्त नाही, थोडंसंच आहे. ते वासावरती शंभर टक्के इथपर्यंत येणार तिकडल्या कुर्ल्या. तर बघूया रात्री येईल ते आपलं. तर चला आधी करूया ते, असं इथं गोल करूया, तिथे मध्ये ठेवूया, हा दगडी सहारा घेऊया. चला तर मित्रांनो इथं पण ढिगारा केला आहे, मध्ये होल दिसतो त्या होलाच्या आतमध्ये एकदम तळाला ठेवायचं आपलं आण आणलंय ते वस्तू, आणि त्याच्यावरती दगड टाकायचं, परत पॅकिंग करायचा, बघायचं आधी कुठं खड्डा आहे का, म्हणजे लगेच कुर्ली जाऊन आतमध्ये जाऊन ओढून घेऊन नाही आली पाहिजे, असा विषय आपला. खड्डा नाहीच आहे कुठे घुसायला, म्हणजे कुर्ली लगेच घुसून आतल्या खालच्या खाली ओढून, असा विषय नाही. तर चालेल चला ते आता टाकूया त्याच्यात. तिथं पण ढिगारा लावलेला आहे, म्हणजे केला आहे आपला ट्रॅप. आता रात्री येऊन बघू. आता अजूनही राहिला आहे आपला खाली. हो मासे फिरायला लागलेत, म्हणजे वास आहे, वरतून कुर्ली आली पाहिजे खाली, बस एवढं, बाकी काय नाही. येणार वा कुर्ली वासावर येणार, वास कुर्लीला एकदा गेला ना मग कुर्ली सनसन आणि जर एवढा ह्यांचा वास आला तर खूपच अप्रतिम विषय होतो. आता इथून खाली जाऊया, तुला राहिलं नाही ना, छत्री राहिले तरी बोलू काहीतरी राहिलंय, छत्री राहिले तर चला छत्री घेऊन येऊया. तर मी प्लॅनिंग माझा इथं लावायचा होता, पण बोललो इथं नको, खालारीवर काय दिसणार नाही आपल्याला, तर हा रापण्याची आपल्याला भाऊ ताकद नाही. इथं केलाय तर बघू रात्री येऊ काय आपल्याला भेटेल ते तुम्हाला दाखवू. तर चला आता आपण आलेल्या रस्त्याने परत जाऊया. तर इथून आपल्याला जायचं परत दुसरीकडे, तर बघू येऊया आधी रात्री येऊया, रात्री येणं मेन. आणि इथं बघ कुर्ले आहेत, ती काळी काळी दिसते ना कुर्ले, कॅमेऱ्यात नीट दिसते, मला ब्लर दिसते. इथं पण गेलं पण पाणी थोडं कमी होत. तर चला चला जाऊया, उगाच व्हिडिओ वाढून फायदा नाही. तर चला आता डायरेक्ट रात्री आठ वाजता येऊया, डायरेक्ट रात्री आठ वाजता येऊया, चला. हम्म तर मित्रांनो आता जाऊया. मगाशी लावून आणला आपण पाच वाजता, ते चेक करायला बघूया किती काय कुर्ल्या आल्या जवळपास की काय त्या विषय बघूया. तर का दुसरी तरी भेटू दे तुम्हाला दाखवण्यापुरती. चला आपल्यासोबत मातक्यात आहे बाळू, काय आला नाही, बाळू कुठे तरी गेला बाहेर, कुठे काय जाऊन दे.
गेला असं हुक्क्यावर.
बोललो जाऊन दे, आपण जाऊन येऊया. बॅटरी कशी आहे, एकदम क्लास आहे ना, दिसतं बघितलं ना. बॅटरीचा काहीतरी उपयोग होते, पण बॅटरी घेतली आणि फंटर माझे गेले मुंबईला सोम आणि बाबू. बॅटरीचा यूज काय होतच नाही, नाईटसाठीच घेतली होती. इथून जायचं ना चौकात रे पाय खाली बरोबर. काय बॅटरी टेन्शन नाही, एकदम फोकस बघातला खाते जबरदस्त आणि मस्त दिसतं पण, दिसतंय पण मस्त मोबाईलमध्ये क्लास. मग बॅटरी पैसे वसूल झाले. झोंबत असेल कसली. पाय दुखतोय तुझा अजून? बरं नाही आला? चौकात रे. तू पकडशील की तू मोबाईल आणि बॅटरी पकड, बघून जायचं काय असेल ते त्या दगडी.
काय?
हा पाती बिती आहेच रे, इथं आतमध्ये गेली एक कुठे.
तू आता वरती जाणार तुला.
इकडे बघ, इकडं आजूबाजू आहेत काय कुर्ल्या. जरा लेट यायला होतं काय. हे बघ इथं कुर्ल्या वाटते, हे बघ
कुठे आहे?
इथे इथे ही ही कुर्ली आहे का ती? बारीक कर फोकस. नाही काय करू, दगडी उपटून बघू.
बघ इकडे येतील बाहेर.
जर मोबाईल धर, मोबाईल कुर्ली जायला तिकडे दाखव. या साईडला पण दाखव. काय दिवस झाले मोबाईलला नीट पकड, कुर्ले जातो मोबाईल नीट दाखव.
मोबाईल वर दिसतंय का?
हा
खात्री
बरोबर दिसली बरी.
चाल मोबाईल दाखव.
हा
मोबाईल दाखव, मोबाईल दाखव आधी. मित्रांनो भेटतंय काम आपलं सक्सेसफुल होतोय. चालू आहे ना मोबाईल?
हा मशीन सक्सेसफुल झालेली आहे.
मिशन सक्सेसफुल झालेला आहे. आला हिट झाली बॅटरी. असं पकड
पकडून घ्या.
म्हणजे कॅमेरा पकड.
हा
जरा म्हणजे असं बघा जरा माझ्या मागं.
तिकडे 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 दगडी खाली गेली, ते दगडी खाली तिथं आली.
हा हा बायवर
दाखवा दाखवा. हा.
जबरदस्त थापार. अजून नक्कीच काम साधे. अजून जरा नीट आलो असतो काम झालं. किती टाकू ना.
मित्रांनो कसला बघा खाबार आहे दबत नाही मला. हा बघा किलास काम पच्चीस.
तीच आपल्याला दिसली तिकडनं ती.
काय करू हे परत असं राहून दे की
हा ठेव, उद्या सकाळी
आहे. अजून जरा पसरवतो का जरा जरा. हा हा तिसरा आहे, तर बघूया आता यात काय भेटतो ते. हम्म माटक्याला भेटतो मोबाईल. जरा जरा बॅटरी इकडे, हा इकडे तरी गेली तरी
दगड टाकू नको लांब, ठेवाय बरं पडेल तू.
काय पण कुठे जाते त्याच्यात बघ, दिसत नाही. मला लय दगड झाला. कोण पाहिजे रे मोठी आणि संत पाणी पाहिजे, मस्त पाहिजे.
हम्म
ठीक आहे, प्लॅन झाला, सक्सेसफुल झाला आपला. का
उद्या दोन भेटल्या बस झाल्या.
म्हणजे दोन मिनिटला पाहिजे हो, सकाळी लवकर यावं.
बारकीच होती, मोठी नव्हती.
नाही इथं कसं खड्डा पडत नाही ना रे, वाद बीत जात नाही.
पाणी वाहताय ना खाली, संत पाहिजे.
हा चालेल चला मग मित्रांनो, आता
तिसरी मशीन आमची अपयशी झाली.
अपयशी झाली तिसरी मशीन. तर चला जाऊया आधी वरती जाऊया. तर आपला जरा फेल गेला. एक होती कुर्ली, छोटी होती, ठीक आहे जाऊन दे चालेल. आपला प्रयत्न तरी सक्सेस झाला. कशासाठी आलो ते तरी झालं नीट.
है ना?
हा इथं लावणार का नाही?
तो पण लावणार का नाही?
खलारी आहे ना, मी लावणार होतो पण त्या खलारीत काय दिसणार नाही.
बारकी दगडी खाली गेलो.
हा आता तो चढायला लागणार आहे. न उडी मारून येशील ना?
हम्म?
तिथं उडी मारायची त्या कोणी गेली. जाऊया चला आधी वरती जाऊया. सुटसुटीत जागे जाऊया. मित्रांनो एवढ्या कुर्ल्या भेटल्यात. ही आहे ना एक मोठी आहे एकदम जबर, आणि ह्या तीन आहे ते एका साईजच्या आहेत आणि ही छोटी आहे साधारणशी. आता परत गेलो तरी पण भेटल्या भेटतील. खंय जातस? जबरदस्त जबरदस्त.